जय मल्हार चॅनलचं सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील रघुवंशी सामाजिक संस्था संचलित रघुवंशी समाज विकास परिषदेतर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही 300 गरीब परिवारांना फटाके वाटप करण्यात आले. मोफत फटाके वाटपाच्या कार्यक्रमामुळे एक निराळे समाधान आणि आनंद झोपडपट्टीतील गरीब वसाहतीतील सर्व गरीब मुलांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या प्रसंगी नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित, अमळनेरचे माजी आमदार शिरीष चौधरी, भाजपचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष विजय चौधरी तसेच नंदुरबार पालिकेचे नगरसेवक आकाश चौधरी तसेच पालिकेचे नगरसेवक प्रशांत चौधरी, प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट धनराज गवळी हे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रघुवंशी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष केतन रघुवंशी हे होते. रघुवंशी समाज विकास परिषद मागील 11 वर्षापासून गरिबांना दिवाळीनिमित्त फटाके व फराळाचे वाटपाचा तसेच अन्य सामाजिक उपक्रम सातत्याने राबवत असते. गोरगरिबांच्या घरात दिवाळी आनंदाने साजरी व्हावी हा या संस्थेचा हेतू असल्याचे अध्यक्ष केतन रघुवंशी यांनी या प्रसंगी प्रस्तावनेत सांगितले. नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित, माजी आमदार शिरीष चौधरी व भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय चौधरी यांनी सर्व गोरगरिबांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व सुरक्षित अंतर ठेवून सावधानतेनेच कोविडच्या पार्श्वभूमीवर या दिवाळी फराळाचे वाटप केले. तसेच या कार्यक्रमासाठी सुनील वाघरे, अविनाश चित्रकथे, निलेश रघुवंशी, भारत सकट, जादू सकट, निलेश ठाकरे, निलेश चौधरी यांनी परिश्रम घेतले. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
रघुवंशी सामाजिक संस्था संचलित रघुवंशी समाज विकास परिषदतर्फे आणि त्याचे अध्यक्ष आमचे मित्र केतन भैया रघुवंशी. केतन भैया रघुवंशी म्हटलं तर सण आणि गरिबांची दिवाळी या सगळ्या गोष्टी एक प्रकारे जोडून येतात. मग हिंदू सण कुठलाही असो, त्यामध्ये केतन भैया हा अग्रेसर पुढे राहतो. आज ज्या गोरगरिबांना या कोविडमुळे हाताला काम मिळालं नाही, पोटाला पुरेसं अन्न मिळालं नाही, तर त्यावेळेसही आमचे केतन भैयांनी त्यांना पोटाला अन्न दिलं आणि काही ना काही प्रकारे रोजगारी उपलब्ध करून दिली. आणि त्याच गरिबाच्या मुलांना आज दिवाळी साजरी करण्यासाठी फटाकडे वाटपाचा आज कार्यक्रम ह्या मोठ्या प्रमाणात घेतला. या कार्यक्रमात आपले लोकप्रिय खासदार हिनाताई गावित आले, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय विजूभाऊ आले, नगरसेवक आलेत आणि सर्व समाजाचे, रघुवंशी समाजाचे आणि इतर मित्र परिवाराचे सर्व प्रतिष्ठित लोक या कार्यक्रमात हजेरी देऊन गोरगरिबांच्या आनंदात त्यांनी आनंद लुटला. हीच खरी दीपावलीची हार्दिक शुभेच्छा मानावी लागेल. आणि केतन भैयांनी यांनी नेहमी या गरिबांसाठी अग्रेसर राहणार आहे, म्हणजे कुठलंही काम असो ते स्वतःवर अंगावर घेऊन त्या गरिबांचं काम हे पूर्णप्रमाणे त्यांचे सोयुक्त काम करून देतात. या आजी या दीपावलीनिमित्त सर्व गरिबांच्या घरापर्यंत अन्न पोचवायचं काम त्यांनी केलं आणि त्याचप्रमाणे पोरांचा आनंद लुटण्यासाठी त्यांना फटाकड्याचे वाटप मोठ्या प्रमाणात केलं. या परिवाराकडनं, केतन भैयाच्या परिवाराकडनं आणि माझ्या परिवाराकडनं दीपावलीच्या सर्व नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.